नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ऊस पिकासाठी ठिबक सिंचनाच्या कोणकोणत्या पद्धती आहेत आणि तुषार सिंचनाद्वारे आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो आणि कमी खर्चात हे नियोजन केल्यामुळे आपल्या पिकाच्या उत्पन्नावर कसा परिणाम होतो हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि कोणत्या गोष्टी कोणत्या प्रकारे कोणत्या ठिकाणी वापराव्यात हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजून जाईल. तत्पूर्वी तुम्हाला एकच सांगतो की आपण दिलेला रिस्पॉन्स हा माझ्यासाठी अतिशय प्रोत्साहन आणि उत्साह देणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा शेवट नक्की बघा, कारण शेवटला तुम्हाला जी माहिती पाहिजे ती नक्की तुम्हाला फायदेशीर माहिती आहे. त्यामुळे शेवट चुकवू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आपल्या पिकासाठी. आणि शेवट तुम्हाला बघितल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही माहिती कशी वाटली. तर व्हिडिओला आपण चालू करूया. तर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की ठिबक सिंचन पद्धती म्हणजे काय? तर ठिबक सिंचन पद्धती आपण का वापरतो? तर जे आपण पारंपरिक पद्धतीने पाटपाणी देतो त्या पाटपाण्यामध्ये काय होतं की गरजेपेक्षा जास्त पाणी आपल्याला द्यावं लागतं, कारण ह्याकडून त्या कडेपर्यंत पाणी जाईपर्यंत इकडच्या कडेला पाणी गरजेपेक्षा जास्त होतं आणि त्या कडेला मोजकंच पाणी जातं. त्यामुळे काय होतं की बाष्पीभवन, आता उन्हाळा तुम्ही बघितला, उन्हाळ्याचे जास्त आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की बाष्पीभवन जास्त होतं आणि पाणी वेस्टेज जाण्याचं प्रमाण जास्त आहे. तर ते किती खोलीवर गेलं पाहिजे किंवा ते पिकाच्या मुळापर्यंत गेलं तरी आपल्याला ते पीक चांगलं आणता येतं. ह्यासाठी जी प्रणाली वापरली जाते किंवा पिकाच्या मुळापर्यंत ठेंबा ठेंबाने पाणी देण्याची जी प्रक्रिया आहे त्यालाच आपण ठिबक सिंचन पद्धती म्हणतो. तर यानंतर जो भाग येतो ते ठिबक सिंचनाची कार्यक्षमता ही कशावर अवलंबून असते. तर ह्या खालील ज्या बाबी आहेत याच्यावर या मूलभूत बाबीवर ठिबक सिंचनाची कार्यक्षमता अवलंबून असते. तर त्याच्यामध्ये पहिली जी गोष्ट येते ती पाणी गाळप करण्याची यंत्रणा आणि कार्यक्षमता. तसेच दुसरी जी येते ती ठिबक सिंचनासाठी आवश्यक असणारा जो दाब असतो, आपण म्हणतो जे 3ची मोटर, 5ची मोटर, 7ची मोटर लावायला लागते, तर दाब नियंत्रणाची सोय जी असते की आपण कशाद्वारे दाब देतो. तसेच दाब व पाण्याचा प्रवाह यांचा परस्पर संबंध, म्हणजे दाब आहे आणि उताराची जमीन आहे किंवा चढाची जमीन आहे तर त्याला किती दाब लागतो किंवा उताराच्या जमिनीला किती दाब लागतो याच्यावर त्याचा परस्पर संबंध अवलंबून असतो. तसेच रासायनिक द्रावणाने क्षार व खनिज पदार्थ धुवून काढण्याची प्रक्रिया, म्हणजे ठिबकमधून आपण काहीतरी द्रव सोडून त्यातील जमिनीतील क्षार वगैरे आपण धुवून काढण्याची क्षमता या ठिबक सिंचनामध्ये असते. तसेच जो आपण राखीव दाब ठेवलेला असतो, म्हणजे गरज ज्यावेळी जास्त असते आपल्याला, तो राखीव दाब आपण विहिरीवर एक पंप हाऊस करून त्याच्यामध्ये सगळं सेटिंग करून आपण तो दाब कंट्रोलमध्ये करू शकतो. तर या कार्यक्षमता ह्या गोष्टीवर अवलंबून असतात आणि त्यामुळे ठिबक सिंचन प्रणालीमध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता मेन जो प्रश्न येतो की मग ऊस शेतीमध्ये ठिबक सिंचनाचे कोणते प्रकार वापरले पाहिजेत, तर या प्रकारच्या ठिबक सिंचनाची याच्यामध्ये नोंद आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खालीलप्रमाणे सांगतो. तर आता याच्यात दोन मूळ प्रकार येतात की जमिनीवर पाणी देण्याचे ठिबक सिंचनाची पद्धत आणि जमिनीच्या आतून पाणी देण्याची ठिबक सिंचनाची पद्धत. त्यातला पहिला बघूया आपण जमिनीच्या वरून ठिबक सिंचन देण्याची पद्धत. त्याच्यामध्ये मेन जे असतं सूक्ष्म नलिका मायक्रोट्यूब पद्धत असते. दुसरी असते ती दाब नियंत्रण करणारे नसणारे ड्रिपर्स असणारी पद्धत, आणि त्याच्यात तिसरी पद्धत असते दाब नियंत्रण असणारे ड्रिपर्स असणारी पद्धत, आणि शेवटी आणि शेवटची असते लॅटरलच्या आत ड्रिपर्स असणारी, म्हणजे इनलाईन ड्रिप पद्धत जी म्हणतो. तर अशा या चार पद्धतीचे ठिबक सिंचन हे आपण जमिनीच्या वरती वापरू शकतो. आता यानंतर जे आहे ते ठिबक सिंचनातून पाणी जमिनीतून देण्याची पद्धत आपण बघणार आहोत. तर आता ह्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल की जमिनीच्या आतून म्हणजे जमिनी म्हणजे भर लावताना लॅटरल आपल्या ऊसाजवळ ठेवली जाते, मुळाजवळ जाते आणि वरून भर दिली जाते. त्यामुळे पाईप जी आहे आपली ठिबक सिंचनाची ती मुजली जाते आणि पाणी बरोबर नेमकं आपल्या मुळाच्या जवळ जातं आणि त्यामुळे पाणी आपल्याला गरजेपेक्षा खूपच कमी लागतं, खूप कमी पाण्यात चांगलं पीक येतं. तर याच्यामध्ये काय होतंय, ज्या इनलाईन ड्रिप पद्धत आहेत ती जे ठिबक आहे तेच फक्त याच्यासाठी वापरण्यासाठी योग्य आहे. याच्यानंतर जी गोष्ट आहे ती अशी आहे की ठिबक सिंचन पद्धतीमध्ये आपल्याला नक्की काय काय लागणार आहे, म्हणजे जोडण्यापासून ठिबक करण्यापर्यंत. तर त्या मेन गोष्टी आपल्याला तुम्हाला मी सांगत आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती पंपसेट व इलेक्ट्रिक मोटर आहे. दुसरी आहे ती मुख्य वाहिनी, म्हणजे पंपापासून आपल्या शेतापर्यंत जी पाईपलाईन असते. त्याच्यानंतर जे आहे उपमुख्य वाहिनी, जे आपल्या शेतामध्ये जर अंतर जास्त असेल तर ते विभागणी करून पाणी देण्यासाठी ती उपमुख्य वाहिनी जोडली जाते. त्यानंतर जे आहे ते लॅटरल्स. लॅटरल्स म्हणजे जे आपण ठिबकच्या लॅटरल्स वापरलं जातं ते आहे. त्याच्यानंतर जे आहे तोटे आणि ड्रिपर. ड्रिपर जर आपल्याला असतील तर ते जोडावे लागतील, कारण ठिबक सिंचनमध्ये ऑलरेडी ड्रिपर असतात, ते लॅटरल टाकले तरी आपल्याला सोपं जातं. त्याच्यानंतर आहे नियंत्रण झडपा. नियंत्रण झडपा म्हणजे काय की प्रेशर आपला नियंत्रण करण्यासाठी हा नियंत्रण झडपा वापरला जातो. जर प्रेशर जास्त झालं तर ते कमी करतं किंवा कमी प्रेशरमध्ये चांगल्या प्रकारे चालतं. तर वेंचुरी जो प्रकार आहे, जे खत सोडण्याचं मुख्य साधन आहे, तर ही वेंचुरी सुद्धा तुम्ही जोडू शकता किंवा त्याच्यासाठी मी तुम्हाला जुगाड पण सांगितलेला आहे की इजेक्टर एक घेऊ शकता, 2-3 हजारपर्यंत तुम्हाला मिळून जातो आणि तो इजेक्टरने तुम्ही डायरेक्ट सबलाईनला ते औषध सोडू शकता. आणि त्याच्यानंतर जे आहे ते दाबमापक. दाबमापक याच्यासाठी असतं की आपला प्रेशर किती आहे किंवा प्रेशर कमी जास्त झालं तर ठिबकमधून तेवढं पाणी पडतंय का. 1-2 वर्ष झाल्यानंतर आपण चेक केलं पाहिजे की नक्की ठिबकमधून पाणी ताशी किती पडतंय. हे चेक करण्याची जी प्रणाली असते त्याला दाब यंत्रणा दाबमापक म्हणतात. ते दाबमापक असल्यामुळं एक्झॅक्ट प्रेशरवर ठिबक आपलं चालतं की आपल्याला समजण्यास मदत होते. तर याच्यानंतर जे आहे ते ठिबक सिंचन करण्याचे काय फायदे आहेत हे आपण बघणार आहोत. तर याचे प्रामुख्याने खालीलप्रमाणे फायदे आहेत. तर पहिला आणि मुख्य जो फायदा आहे ज्याच्यासाठी आपण ठिबक जोडतो तो आहे उत्पादनात वाढ. पाण्याचा योग्य वापसा आणि पिकाच्या मुळाजवळ पाणी गेल्यामुळे काय होते, आपल्या उत्पादनात सुमारे 25 ते 30% हमखास वाढ होते. तर याच्यामध्ये आज आपण फक्त ठिबक सिंचनाचाच बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते तुषार सिंचनाचा भाग बघणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात, मग शेतकरी म्हणतात की खूप मोठा व्हिडिओ बनत आहे, त्यामुळे थोडक्या व्हिडिओत एक एकच भाग आपण घेत जाऊया. तर दुसरा मेन जो फायदा आहे की ठिबक आपण कुठे वापरतो, जिथे कमी पाणी आहे किंवा अपुरे पाणी आहे, आपल्याला पाणी पुरत नाही, पाटपाण्याने पाणी देताना, तर त्या ठिकाणी पाण्याची बचत करण्यासाठी आपण हे ठिबक प्रणाली जातो. तर त्याचा फायदा हाच होतो की 40 ते 45% पाण्याचा वापर आपला कमी होतो आणि परिणामी पाण्याची बचत खूप होते. तिसरा जो फायदा आहे, जे पाण्यात विरघळणारी खते आहेत, पाण्यात विरघळणारी खते असतील, मग युरिया असेल, मॅग्नेशियम असेल, पोटॅश असेल, अमोनियम सल्फेट असेल, असे बरेच खते आहेत जे तुम्हाला माहीत आहे. आता तुम्हाला माहीत, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे की ज्या त्या अवस्थेत कोणती पिके पाण्याद्वारे खते आपण देऊ शकतो. तर ही खते आपल्याला डायरेक्ट पिकाच्या मुळाशी पर्यंत देता येतात. त्यामुळे काय होतं की पटकन पिकाला ती लागू होतात आणि परिणामी उत्पन्न आपलं चांगलं निघतं. यानंतरचा जो फायदा आहे तो महत्त्वाचा आहे. ठिबकमुळे काय होतंय की एकच सरी असेल आणि एकच ठिबक असेल तर काय होतंय की गरजे एवढंच मुळाच्या आपण मुळापाशी पाणी देतो आणि काय होतंय की तेवढीच शेतामध्ये ओल होते आणि पूर्ण शेतात ओल होत नाही. जिथे आवश्यक आहे तिथेच आपण ओल करतो. मग काय होतंय की यामुळे तणाचं प्रमाण हे कमी राहतं, कारण आपण पाटपाणी देतो, मग सगळं रानच भिजून जातं, मग सगळीकडे तण उगवतं, मग तणनाशक मारावं लागतं किंवा खुरपणी बांगरणी करावी लागते, मग त्याचा खर्च अवाढव्य होतो. तर ठिबकमुळे हा खर्च कुठेतरी आपला 50-60% कमी होतो. यानंतर काय आहे की रान बांधण्याची आवश्यकता आपल्याला लागत नाही. ठिबक सिंचनमुळे काय होतंय, रान बांधणी आपल्याला करावी लागत नाही सारखे सारखे, की जमीन सपाटीकरण करण्याची आपल्याला आवश्यकता लागत नाही. कारण आता बऱ्याच ठिकाणी बघता की नवीन शेत तयार केले आणि जमीन सपाटीकरण करायचं असेल तर अवाढव्य खर्च होतो. तर ठिबकचं तसं नाही की चढ उतार असेल तर ते पाणी जिथल्या तिथं जातं, किंवा असं खोलगट जमीन आहे, दोन्ही बाजूला चढ आहे, मध्येच खोलगट जमीन आहे, तिथे सुद्धा ठिबक यंत्रणा चांगल्या पद्धतीने काम करते. त्यामुळे ठिबक सिंचन वापरलंच पाहिजे. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे तो आपल्या जमिनीचा कस जर टिकवायचा असेल तर ठिबक सिंचन वापरा. कारण गरजेनुसार आपण पाट पाणी सारखं सारखं पाणी पाजत बसतो, मग रात्रीचं जर पाणी असेल तर रात्रभर सोडून देतं, मग ते पाणी साठून साठून कालांतराने मग ते शारपड चोपण जमीन होण्याची शक्यता जास्त असते. मग ठिबक सिंचनमुळे काय होतं, जेमतेम पाणी गेल्यामुळे काय होतंय, जमिनीचा पोत चांगला टिकला जातो आणि त्यामुळे ठिबक सिंचन एवढे सगळे जर फायदे होत असतील तर ठिबक सिंचन आपण वापरलंच पाहिजे. यासाठी आपल्याला सरकारी सबसिडी सुद्धा मिळते, तुम्हाला माहीत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर जो भाग येतो तो असा आहे की ठिबक सिंचन निवडताना नक्की कोणतं घ्यायचं. तर सगळ्यात पहिला आहे की तुम्ही ISI mark बघा. चांगल्या ज्या कंपनी आहेत बाजारामध्ये, बऱ्याच कंपन्या आहेत, आता मी कोणाचं नाव घेत नाही, त्या योग्य कंपनीचं तुम्ही निवडा. तुम्हाला कोणत्या ठिबकची गरज आहे ते सुद्धा तुम्ही निवडा. याच्यात बरेच ठिबकचे प्रकार आलेले आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही किमतीची चौकशी करा, कुठं आपल्याला स्वस्त मिळेल त्याच्यानुसार ते ठिबक आपण खरेदी करा. याच्यानंतर जमिनीचा प्रकार, उतार आणि पाण्याची प्रत जी आहे याच्यानुसारच तुम्ही ऑनलाईन ड्रिप घ्यायचं की इनलाईन घ्यायचं, म्हणजे बाहेर जे तोटे असतात त्याचं घ्यायचं की इनलाईन ड्रिपर जो असतो ते ठिबक घ्यायचं, हे तुम्ही ठरवायचं आहे. ते तुमच्या गरजेनुसार तुम्ही निवड करू शकता. नंतर आपल्या विहीर जर स्वच्छ नसेल, म्हणजे पाणी जास्त खराब आहे किंवा त्याच्यामध्ये गाळ जास्त आहे, कचरा भरपूर आहे, क्षारचं प्रमाण जास्त आहे, तर अशा वेळी काय करा की तुम्ही सँड फिल्टर असतो, म्हणजे वाळूचा जे फिल्टर असतात ते मोठं फिल्टर बसवून टाका, म्हणजे तुम्हाला सारखा सारखा फिल्टर धुण्याची गरज बसत नाही आणि ठिबक हे चोकअप होण्याची शक्यता कमी राहते. तसेच जे आपण ठिबक घेतोय त्याचे जे भाग आहेत, मग तोटे असतील, चावे असतील किंवा जॉईनर असतील किंवा एंडकॅप असतील, ह्या असण्या बाजारात तुम्हाला सहज अवश्य म्हणजे उपलब्ध होतात का याची चौकशी करा. नाहीतर आपण ठिबक घेतो त्याचं साहित्यच आपल्याला मिळत नाही किंवा कुठेतरी 40 किलो 50 किलोमीटर लांब जाऊन आपल्याला आणावं लागतं, तर तसं ठिबक घेऊ नका. ज्याचं साहित्य आपल्याला जवळ उपलब्ध सहजरित्या होतं ते साहित्य तुम्ही घ्या, ते ठिबक तुम्ही घ्या. आणि महत्त्वाचं जे आहे की जे ठिबक तुमचं एका तासाला जास्तीत जास्त पाणी ड्रॉप करतं तेच ठिबक तुम्ही निवडा, कारण उन्हाळ्याच्या वेळी आपल्याला जास्त पाण्याची गरज भासते. मग अशा वेळी हे ठिबक तुम्हाला उपयोग येतं. म्हणजे जे ठिबक तुमचं तासाला 4 लिटर किंवा 4 तासाला 5 लिटर पाणी सोडतं तेच ठिबक तुम्ही वापरा. आता याच्यानंतर जो मेन भाग येतो की ठिबक बसवल्यानंतर काळजी काय घ्यायची. आता पहिला जो आहे की ठिबक सेट जो आपण बसवतो तो कंपनीनं ज्या ज्या सूचना आपल्याला दिलेल्या त्या ताबडतोब पाळा, कारण त्यांनी सांगितलेलं असते की 2 बार प्रेशरवर चालवा, तर आपण काही काही वेळेला जास्त प्रेशर होतं किंवा काही काही वेळेला कमी प्रेशर होतं, मग पाणी एकसारखं पडत नाही. कुठं उतार जर असेल तर उताराच्या ठिकाणी पाणी जास्त पडतं, वरच्या बाजूला पाणी कमी पडतं. तर कंपनीने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही पाळल्या पाहिजे. आता याच्यानंतर दुसरं जे आहे की हंगामानुसार पिकाची जे रिक्वायरमेंट असते पाण्याची ती वेगवेगळी असते. मग भुईमुगाला वेगळं लागतं, कलिंगडाला पाणी वेगळं लागतं, गव्हाला वेगळं लागतं, ऊस शेतीला वेगळं लागतं. त्यानुसारच ते पाणी देण्याची आपल्याला गरज आहे. मग काय पिकाला कमी लागतं, ऊसाला जास्त थोडं लागतं, तर त्यानुसार ते पाणी दिलं पाहिजे. आठवड्यातून एकदा किंवा 15 ते 1 महिन्यातून एकदा तरी ठिबकची पूर्ण सेटिंग व्यवस्थित आहेत का याची खात्री केली पाहिजे. कारण कुठंतरी लिकेज झालेलं असतं किंवा फिटिंग कुठंतरी लूज पडण्याची शक्यता असते, तर ते फिटिंग व्यवस्थित आहे का किमान 1 महिन्यातून तरी चेक केलं पाहिजे. आता जे आपण लॅटरल टाकतो ठिबकची ती बरोबर सरळ रेषेत आहे का हे आपण बघितलं पाहिजे. कारण कुठंतरी दुमडली तर ते पुढं पाणी जात नाही, तर दोन सऱ्याच्या बरोबर मधून ते लॅटरल गेले आहे का याची काळजी करावी. आणि शेवटी एंड कॅप जे आपण लावतो ते एंड कॅप आहे का याची महिन्याभरातून एकदा तरी पाहणी करावी. कारण काही वेळेला कोणतरी एंड कॅप काढून येतं, मग ते पाणी निघून जातं, मग सरीत पाणीच त्या पडत नाही. ही काळजी आपण घेतली पाहिजे. आता वेंचुरीमधनं जे आहे ते तुम्ही विरघळणारी खतेच द्या, कारण न विरघळणारी खते जर तुम्ही टाकली तर ते वेंचुरी वडते आणि ते ठिबकमध्ये जाऊन कुठेतरी अडकून बसते घाण, त्यामुळे खते विरघळणारीच द्या. याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की फ्रेश वॉल जो असतो आपला सबलाईनला, तो फ्लश वॉल महिन्यातून एकदा तरी काढा, जेणेकरून ठिबकच्या सबलाईनमध्ये जी घाण येते ती घाण व्यवस्थित निघून जाईल. आता याच्यात जो महत्त्वाचा विषय असतो सर्व शेतकऱ्यांसाठी तो आहे की ठिबक आपलं चेकअप होत असतं. मग अशा वेळी काय करायचं, तर बऱ्याच बाजारात आता ॲसिड मिळालेले आहेत की ते ॲसिड ठिबकद्वारे सोडलं की आपले ठिबक स्वच्छ होतात. तर असं करताना आपण काय क्रम करावा किंवा कसं सोडावा आणि काय काळजी घ्यावी हे मी तुम्हाला आता सांगतो. आता काय करायचं की सुरुवातीचं प्रेशर ठिबकचं आणि शेवटच्या टोकाला प्रेशर हे तुम्ही मोजलं पाहिजे, म्हणजे ॲसिड सोडायच्या आधी. त्यानंतर काय करायचं की जिथं पाणी अर्धवट होलं बंद झालेलं आहे तिथलं पाणी मोजायचं तासाला किती पडतंय, आणि त्यानंतर मग ते मोजून झालं की मग एकदा आपण ॲसिड सोडलं की त्यानंतर चेक करायचं. त्यानंतर तोटी काढायची ॲसिड सोडल्यानंतर आणि पाण्यात ते व्यवस्थित मिक्स झालं आहे का हे आपण चेक केलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं की सोडून झाल्यानंतर एक तासभर तसंच ठिबकमध्ये ॲसिड ते राहून द्यायचं. मग ते झाल्यानंतर काय होतं की ते ॲसिड जे आहे ते आपलं क्षार जे चिकटलेलं असतात पाईपला ते पाईपपासून विभक्त करतात. मग अशा वेळी काय करायचं तर सगळं ते फ्लश वॉल असेल तोट्या काढून ठिबकमधून ते घाण काढून टाकायचे. आणि शेवटी काय करायचं की सुरुवातीला जे आपण रिडिंग घेतलेलं प्रेशरचं किंवा छिद्रातून पाणी येण्याचं आणि आता घेतलेलं प्रेशर म्हणजे प्रमाण आहे त्या प्रमाणात तफावत जर आढळली तर तुमचं ठिबक हे स्वच्छ झाले याची खात्री तुम्हाला होईल. कारण आधी जर 1 लिटर पडत असेल तर आता 2 लिटर तरी पाणी म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पाणी पडत असेल तर तुमचं ठिबक स्वच्छ झाले असं आपण समजून जायचं. आता ठिबक जर तुमचं कार्यक्षमता ही आपल्याला तर त्याची लाईफ वाढवायची असेल तर आपण काय काळजी घ्यायला हवी हे आता मी तुम्हाला सांगतो. तर जे आपण फिल्टर असतात ते दररोज आपण साफ करणं गरजेचं आहे, कारण जे राळ असते ते 2-3 दिवस जर फिल्टर धुतला नाही आपण तर ते तसेच इनलाईनमध्ये जात राहते आणि होले चेकअप होतात. त्यामुळे फिल्टर हा शक्यतो रोज धुतला पाहिजे. त्यानंतर जे आहे की मी मगाशी सांगितलं की सबलाईनला फ्लश वॉल बसवा आणि ज्या तोट्या असतात ठिबकच्या त्या एक 15 ते महिन्यातून 15 दिवस ते महिन्यातून एकदा काढून त्या पाईपा स्वच्छ करून घ्याव्या. पाणी दाबानं द्यायचं, त्यामुळे काय होते की पाणी निघून पाण्याबरोबर ते घाणसुद्धा बाहेर निघून जाते. अशा पद्धतीने जर तुम्ही ठिबकची काळजी घेतली तर नक्कीच तुमचं आयुष्य हे ठिबकचं वाढत जाईल. आणि एक भाग सांगायचा राहिला की किमान एक 3 ते 6 महिन्यातून हे ॲसिड सोडत जावा. मग बाजारात वेगवेगळे असतात, फॉस्फरिक ॲसिड असेल, सल्फ्युरिक ॲसिड असेल, हे तुम्ही सोडलं पाहिजे. तर याचा वापर एक 2-3 महिन्यातून केल्यामुळे काय होतं की तो ड्रिपर जे आहेत तुमचे ते चेकअप होत नाहीत. तर अशा पद्धतीने जर काळजी घेतली तर तुम्हाला नक्कीच ते ठिबक वापरण्यालायक राहतं. आणि शेवटचं जे आहे की ठिबकद्वारे आपलं खत व्यवस्थापन असतं ते कसं करायचं, तर याचा एकच भाग आहे की तुमचं नत्र पालाश आणि स्फुरद ह्याचं जर प्रमाण तुम्ही 15-15 दिवसाच्या टप्प्याने जर ठिबकद्वारे सोडलं तर तुमचे जे आपण लागवड टाकतो किंवा रासायनिक खते जी देतो त्याच्यामध्ये 30% बचत होते आणि उत्पन्नसुद्धा आपलं चांगलं येतं. त्याच्यासाठी मित्रांनो एक VSIचा चार्ट आहे, तो VSI ने प्रमाणित केलेला चार्ट आहे, तो तुम्हाला हा शेवटला मी देत आहे. तर हा चार्ट बघून घ्या आणि ह्याचा स्क्रीनशॉट जरी काढला तुम्ही किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हा चार्ट मी टाकेन, तर हा चार्ट बघून घ्या आणि पूर्ण आपलं पीक नुसतं ठिबकद्वारे आपण घेऊ शकतो त्याच्यासाठी तो चार्ट आहे. आणि कुठल्या भागात कुठलं खत द्यायचं याच्या हे प्रमाण आहे, हे प्रमाण नक्की तुम्ही बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.